मुंबईमध्ये पुन्हा एकदा मोनोरेलचा अपघात घडलेला आहे आणि या संदर्भात MMRDA प्रशासनाकडूनही माहिती देण्यात आलेली आहे. आपण आता सध्या घटनास्थळी उभे आहोत. तुम्ही पाहू शकतात मोनोरेलची ट्रायल रन सुरू आहे. गेल्या काही दिवसांपासून मोनो ही प्रवाशांच्या सेवेसाठी तात्पुरत्या स्वरूपात बंद करण्यात आली होती आणि नव्याने जे आहे पुन्हा सेवेत दाखल होणार असं मोनो प्रशासनाकडून किंवा MMRDA प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं होतं. मात्र याच ट्रायल रन दरम्यान जे आहे मोनोचा मोठा अपघात झालेला आहे. सुदैवाने ट्रायल रन सुरू होती, प्रवासी यामध्ये नव्हते, कारण सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे सध्या मोनोरेलची सेवा ही तात्पुरत्या स्वरूपात बंद करण्यात आलेली आहे. मात्र आपण सध्या घटनास्थळी उपस्थित आहोत. तुम्ही पाहू शकतात नेमकं जे आहे इथील जो तांत्रिक बिघाड आहे, सिग्नल यंत्रणेत झालेला बिघाड आहे, तो दूर करण्याचा प्रयत्न या ठिकाणी जे आहे कर्मचाऱ्यांमार्फत, इंजिनियर्स मार्फत केला जातो. नेमकं काय घडलं होतं, प्रशासनाकडून नेमकं काय सांगण्यात आलेलं आहे हे थोडक्यात आपण जाणून घेऊया. मुंबईच्या मोनोरेलला जे ग्रहण लागलेलं आहे अपघाताचं ते काही सध्या संपत नाहीये. चेंबूर ते वडाळा मार्गावर मोनोरेलच्या नव्या गाडीची चाचणी सुरू असताना वडाळाजवळ आज सकाळी जो आहे हा अपघात घडलेला आहे. मोनोरेलचा पहिला डब्बा थेट ट्रॅक सोडून बाहेर आलेला पाहायला मिळतोय. सुदैवाने मोनोरेलच्या खांबावरच हा अडकून राहिलेला आहे. मात्र खालून जर आपण पाहिलं तर अनेक वाहनांची ये-जा ही पाहायला मिळते. मात्र जर अशा प्रकारची दुर्घटना जी आहे सुदैवाने मोनोरेल जे आहे ट्रॅकवरच अडकून राहिलेली आहे. मात्र यापुढे काही जर मोठा अपघात झाला असता तर खालून माणसांचा जो आहे राबता आपल्याला पाहायला मिळतोय, गाड्यांचा राबता पाहायला मिळतोय. जर असं काही घडलं असतं तर मोठा अपघात घडण्याची शक्यता ही नाकारता येत नाहीये. सततच्या अपघातामुळे मोनोरेल हा एक चर्चेचा विषय बनलेला आहे. कोट्यवधी रुपये जे आहे मोनोरेलसाठी प्रशासनाकडून खर्ची घालण्यात आलेला आहे. मात्र तरी देखील अशा प्रकारची घटना घडणं हे कुठेतरी जे आहे प्रशासनाने ही बाब गांभीर्याने घेणं तितकंच गरजेचं आहे. आता मेट्रो प्रशासनाकडून नेमकं काय सांगण्यात आलेलं आहे हे देखील जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यांच्याकडून असं सांगितलेलं आहे की सिग्नल प्रणालीची चाचणी सध्या सुरू आहे. या प्रणालीची अंमलबजावणी प्रकल्पाचे नियुक्त कंत्राटदार मेढा SMH rail private limited करतायत. म्हणजे कोणती कंपनी हे संपूर्ण जे आहे सिग्नल यंत्रणेचं जे कंत्राट देण्यात आलेलं आहे, चाचणीचं कंत्राट देण्यात आलेलं आहे, याची देखील माहिती देण्यात आलेली आहे. मात्र चाचणी दरम्यान आज सकाळी किरकोळ स्वरूपाची जी आहे घटना घडली. MMRDA प्रशासनाकडून असं सांगितलेलं आहे की चाचणी दरम्यान किरकोळ जी आहे घटना घडली. मात्र हे शब्द किती किंवा हे असा खुलासा देणं देखील किती हास्यास्पद आहे, कारण की कोट्यवधी रुपये सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे या मेट्रो मोनोसाठी माफ करा खर्ची घातले जातात आणि या दरम्यानच आपण पाहिलं तर अशा प्रकारचं स्टेटमेंट मेट्रो मोनो प्रशासनाकडून येणं हे कुठेतरी जे आहे हास्यास्पद असं मानलं जात आहे, कारण की सध्याच्या घडीला मोनो प्रशासनाकडून असं देखील सांगण्यात आलेलं आहे, जे चाचणी दरम्यान आतमध्ये जे दोन ड्रायव्हर होते किंवा ही संपूर्ण चाचणी करत होते ते त्यांना कोणतीही दुखापत झालेली नाहीये. मात्र समोर आलेल्या माहितीनुसार त्या पायलटला देखील दुखापत झाल्याची माहिती सध्याच्या घडीला तरी समोर येते. सध्या आपण पाहतोय जो तांत्रिक बिघाड झालेला आहे, सिग्नल यंत्रणेमध्ये जो बिघाड झालेला होता तो दुरुस्त करण्यातही अद्यापही यश मिळालं नाहीये. मोनो ही जशीच्या तशीच या जे आहे रुळांवर आपल्याला पाहायला मिळते. एका ट्रॅकवरून ही मोनोरेल खरं तर धावत असते आणि या दरम्यान अशा प्रकारे जो आहे अपघात घडलेला आहे आणि त्यामुळे सिग्नल यंत्रणा असेल किंवा ट्रॅकची दुरुस्ती देखभाली करणं असेल हे प्रशासनाने MMRDA कुठेतरी गांभीर्याने घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. सध्या सकाळी घडलेला हा अपघात आहे, किरकोळ स्वरूपाची ही घटना सांगितली जाते. मात्र आतापर्यंत देखील अशाच प्रकारे ही मोनो याच ठिकाणी अडकून राहिली असेल तर कुठेतरी हे MMRDA प्रशासनाचं अपयश आहे हे म्हणणं देखील चुकीचं ठरणार नाहीये. एकीकडे हे इंजिनियर्स आहेत, जे कर्मचारी आहेत ते ती मोनो जी आहे ती व्यवस्थित सुरळीतरित्या ट्रॅकवर आणण्याचा प्रयत्न करतायत. तशा प्रकारे जे आहे आपण पाहिलं तर पोलीस यंत्रणा असेल ही देखील या ठिकाणी सज्ज आहे. तर दुसरीकडे आपण पाहिलं तर या ठिकाणी त्यांनी जे आहे ही दुरुस्ती करण्यासाठी किंवा ती यंत्रणा व्यवस्थित करण्यासाठी क्रेन देखील आणलेला पाहायला मिळते. आता सकाळी घडलेला हा अपघात आहे तो कधीपर्यंत दुरुस्त होतो किंवा जी मोनोरेल जी आहे ती कधीपर्यंत ट्रॅकवर येते हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. आपण पाहिलं तर मोनोरेल जो आहे प्रकल्प हा प्रशासनाने आपण पाहिलं तर या मुद्द्यावरून देखील अनेक जे आहे विरोधक असतील, सत्ताधारी असतील, वेळोवेळी यावर त्यांनी भाष्य केलेलं आहे. मात्र मोनोरेलच्या माध्यमातून जो येणारा नफा आहे तो कुठेतरी कमी आहे, त्यामुळे ही मोनो तोट्यातच आधी सुरू होती, नफा काही यातून होतच नव्हता, त्यामुळे कुठेतरी या प्रकल्पाकडे हवा तसा प्रतिसाद हा मिळत नव्हता. आणि त्याच दरम्यान आपण पाहिलं तर संत जगदाळे चौक पासून ते चेंबूरपर्यंत हा संपूर्ण मोनोरेलचा मार्ग सुरू होता आणि याच दरम्यान काही महिन्यांपूर्वी आपण पाहिलं तर मोनोरेलमध्ये अनेक प्रवासी अडकलेले होते आणि वजन जास्त झालं होतं मोनोरेलमध्ये, त्यामुळे एका बाजूला ही मोनो कलंडलेली होती आणि त्या दरम्यान इमर्जन्सी सेवा मोनोकडून काय देण्यात येतात किंवा आपत्कालीन जर दुर्घटना घडली किंवा परिस्थिती ओढावली तर मोनो प्रशासन असेल, MMRDA प्रशासन असेल, नेमकं काय दखल घेते, खबरदारी घेते, हे त्याचं उदाहरण आपण जी घटना घडली त्यावेळेस पाहिलेलं होतं. सुदैवाने कोणताही प्रवासी त्यावेळेस जखमी झालेला नव्हता. मात्र व्हेंटिलेशन त्या जे प्रॉब्लेम आहे ती त्यावेळेस निर्माण झालेली होती. मात्र एका पाठोपाठ एक अपघाताचं प्रमाण असेल किंवा मोनोरेलच्या बातम्या ज्या असेल वारंवार समोर येताना दिसत आहेत आणि या दरम्यानच आज पुन्हा एकदा जी आहे मोनोरेल अशा प्रकारे मधल्यामध्ये थांबलेली ट्रायल रनच्या वेळेस आपल्याला दिसतेय. पुन्हा एकदा उल्लेख करते की काही दिवसांपूर्वी मोनोरेल जी आहे, मोनोरेलची सेवा ही प्रवाशांसाठी बंद करण्यात आली होती तात्पुरत्या स्वरूपात आणि याच दरम्यान नवीन मोनोरेल या प्रवाशांच्या सेवेसाठी दाखल होतील काही कालावधीत असं MMRDA प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं होतं. मात्र तत्पूर्वीच आपण पाहिलं तर ट्रायल लेन अनेक मोनोरेलच्या, नवीन मोनोरेलच्या सुरू होत्या आणि त्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळतं या ट्रायल रन दरम्यान जो आहे सिग्नल यंत्रणेत काहीसा बिघाड झाला आणि ही मोनोरेल जी आहे मधल्या मध्येच ट्रॅकवर फसलेली आहे आणि त्याचे जे आतमधले पार्ट जे आहे ते डिसमेंटल सध्या करण्याचं काम सुरू आहे आणि कधीपर्यंत ही सेवा पूर्ववत होणार किंवा ट्रायल रन कधीपर्यंत जे आहे पूर्ववत होणार हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. सध्याच्या घडीला आपण ही परिस्थिती पाहतोय की सकाळपासून ही घटना घडलेली आहे, अपघात घडलेला आहे, मात्र परिस्थिती जैसे थे असल्याचं दिसून येत आहे. आता नेमकं या सुदैवाने आपण पाहिलं तर जे यामध्ये पायलट होते, जे हे संपूर्ण कामकाज करत होते, त्यांना MMRDA प्रशासनाने सांगितल्याप्रमाणे कोणतीही जी आहे दुखापत झालेली नाहीये. मात्र समोर आलेल्या प्राथमिक माहितीनुसार ते जे दोन्ही ड्रायव्हर आतमध्ये होते, जे पायलट आतमध्ये होते, त्यांना देखील दुखापत झाली असल्याची प्राथमिक माहिती सध्याच्या घडीला समोर येते. आता यावर प्रशासनाकडून नेमका काय खुलासा केला जातो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. प्रशासनाकडून काय नेमकं या संपूर्ण प्रकरणामध्ये वर्जन देण्यात आलेलं आहे, नेमकं काय घडलेलं आहे ते देखील आपण पुन्हा एकदा जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. चाचणी दरम्यान आज सकाळी किरकोळ स्वरूपाची घटना घडली होती. परिस्थिती तत्काळ नियंत्रणात आणली गेली असून कोणत्याही कर्मचाऱ्याला दुखापत झालेली नाही. त्यावेळी दोन तांत्रिक कर्मचारी, ज्यामध्ये मोनोरेल ऑपरेटरचाही समावेश होता, हे चाचणी प्रक्रियेत सहभागी होते. ही चाचणी संपूर्णपणे सुरक्षित आणि नियंत्रित परिसरात सर्व सुरक्षा नियमांचे काटेकोरपणे पालन करून पार पाडण्यात आली असं प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं आहे. अत्यंत बिकट परिस्थितीत प्रणालीची प्रतिक्रिया तपासणे आणि प्रत्यक्ष वापरापूर्वी संपूर्ण तांत्रिक तयारी सुनिश्चित करणे हा आहे. त्यामुळे अशा नियंत्रित परिस्थितीत अशा चाचण्या घेणे या मानक चाचणी प्रक्रियेचा नियमित भाग आहे. एकंदरीत जे आहे Mahamumbai metro operation corporation limited या संपूर्ण जे आहे सिग्नल प्रणाली संदर्भात त्यांनी भाष्य केलेलं आहे आणि त्यामुळे आता जरी ही किरकोळ घटना असं प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं असलं किंवा किरकोळ अपघात हा प्रशासनाकडून सांगितलं गेलं असलं तरी आतापर्यंत मग ही मोनोरेल जी आहे पुन्हा एकदा ट्रायल रनसाठी सुरू करण्यात का आली नाहीये किंवा नेमकं आतापर्यंत का घडलंय, जैसे थे या परिस्थितीत ही मोनोरेल का आहे, असे प्रश्न सध्याच्या घडीला तरी उपस्थित होत आहेत. आता आपण पाहतोय की संपूर्ण परिसरामध्ये जे आहे पोलीस यंत्रणा इथे उपस्थित आहेत. यासह जर मोनोरेल चा अपघात मोठ्या प्रमाणात घडला असता तर खालून अनेक माणसांची ये जा आपल्याला पाहायला मिळते, अनेक वाहनांची ये जा पाहायला मिळते. सुदैवाने असं काही घडलेलं नाहीये. मात्र प्रशासनाने अशा घटना घडण्यापूर्वीच खबरदारी घेणं देखील तितकंच महत्वाचं आहे. एका बाजूला क्रेन देखील जे आहे या संपूर्ण जे आहे मोनोरेल दरम्यान जी अडकलेली आहे ती काढण्यासाठी किंवा ती पूर्ववत होण्यासाठी प्रशासनाकडून, यंत्रणेकडून जे आहे या संपूर्ण जे आहे क्रेनचा वापर करण्यात येतोय. आता व्यवस्थितपणे ही मोनोरेल पुन्हा ट्रॅकवर बसवण्यात कितपत यश मिळेल किंवा कधीपर्यंत होईल हे पाहणं देखील तितकंच महत्वाचं ठरणार आहे. पुन्हा एकदा मी सांगते की या ठिकाणी हे संपूर्ण जे आहे पार्ट डिसमेंटल करण्याचं काम सुरू आहे. ही मोनोरेल जी आहे चेंबूर स्थानक असेल मोनोरेलचं, यासह संत जगदाळे चौक आहे तिथपर्यंत ही संपूर्ण मोनोरेल जी आहे याची ट्रायल रन सुरू होती. मात्र याच दरम्यान हा अपघात घडलेला आहे आणि मोनो सध्याच्या घडीला आहे त्याच परिस्थितीत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आता पुढे नेमके यामध्ये काय काय अपडेट येतात किंवा प्रशासनाकडून हा जो तांत्रिक बिघाड झालेला आहे तो कशा प्रकारे सोडवला जातो, त्रुटी कशा प्रकारे दूर केल्या जातात हे पाहणं महत्वाचं असणार आहे. एकंदरीत आता आगामी काळामध्ये असेल किंवा काही कालावधीमध्ये देखील ही त्रुटी आहे किंवा हा बिघाड झालेला आहे तो पूर्ववत करण्यामध्ये कितपत यश मिळतं हे पाहणं देखील तितकंच महत्वाचं असेल. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.